तर शिळफाटा रोड हा दहा फेब्रुवारीपर्यंत बंद असेल. डोंबिवलीच्या पलावा जंक्शनजवळ रेल्वेचं काम सुरू आहे. रेल्वेच्या दिल्ली ते जेएनपीटी रेल्वे मालवाहतूक मार्गाचं काम केलं जाणार आहे. त्यासाठी ही वाहतूक दहा फेब्रुवारीपर्यंत बंद असेल. पलावा जंक्शनकडे येणारी सर्व प्रकारची अवजड वाहतूक बंद असणार आहे.
कल्याणकडून शिळफाट्याकडे जाणाऱ्या वाहिनीवर निळजे ब्रिज या ब्रिजचे काम भारतीय रेल्वे प्रशासनाकडून दिनांक पाच फेब्रुवारी रोजी रात्री बारा ते दहा फेब्रुवारी रोजी रात्री बारा या दरम्यान होणार आहे. त्यामुळे सदरचा ब्रिज हा या काळामध्ये वाहतुकीसाठी बंद असणार आहे. त्यामुळे सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की त्यांनी कया कल्याण शीळ मार्गाचा वापर जास्तीत जास्त टाळून पर्यायी मार्गांचा वापर करावा.
तर इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी किशोर पगारे यांनी, पाहूयात.
जेएनपीटी ते दिल्ली मालवाहतूक यंत्रणा जी आहे त्याचा जो मार्ग आहे हा मार्ग हा शिळफाटा जवळून जातो आणि शिळफाटा कल्याणच्या जवळूनच निळजे गाव आहे. या निळजे गावावर निळजे स्टेशन आहे. या स्टेशनच्या अलीकडेच एक मोठं जे गर्डर टाकण्याचं काम जे आहे ते सुरू आहे आणि निळजे ज्या शिळफाट्याच्या वरती जो निळजे रेल्वे ब्रिज आहे तो रेल्वे ब्रिज जो जुना आहे तो जुना तोडण्याचं काम सुरू आहे. या दरम्यान तिथे गर्डर टाकण्याचं काम सुरू आहे. मोठ्या प्रमाणामध्ये हे काम सुरू आहे. जवळजवळ पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बारा वाजता सुरू झालेलं काम हे दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजता संपणार आहे. मोठ्या प्रमाणात फौजफाटा यंत्रणा अभियांत्रिकी काम जे जोरात चालू आहे आणि एकंदरीत एक विकास काम जे त्याला म्हणता येईल ते सुरू झालेलं आहे. माझ्या डाव्या साईडला पाहू शकता तर निळजेवरील हा जो एक नवीन ब्रिज आहे या ब्रिजवर जो आहे त्याच्यावर हलकी वाहनं जी आहे कार वगैरे त्यांना जाण्यास मुभा आहे, मात्र अवजड वाहनांना जी आहे ती बंदी केलेली आहे. अवजड वाहनांची वाहतूक जी आहे ती तळोजा मार्गे वळवण्यात आलेली आहे आणि लोकांनाही आवाहन करण्यात आलेलं आहे की त्यांनी काटई मार्ग बदलापूरच्या जो साईडने जो पनवेल मार्ग आहे त्या मार्गाचा वापर करावा, जेणेकरून लोकांना हा जरी त्रास होत असला तरी येत्या भविष्य काळात हा नवीन ब्रिज झाल्यानंतर एक मोठ्या प्रमाणात विकास कामाला आणि वाहतूक कोंडीला मुभा मिळेल आणि लवकरात लवकर इथे मार्ग जो आहे खुलणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट इम्तियाज खान सह मी किशोर पगारे, Jai Maharashtra News, डोंबिवली.